नमस्कार मित्रांनो, Entertainment world या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील सर्वात लोकप्रिय मालिका म्हणजे कमळी. कमळी मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात घर केलं. मालिकेतील प्रत्येक कलाकाराने आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं. मात्र या मालिकेबाबत महत्त्वाची माहिती समोर येत आहे. मित्रांनो, मालिकेतील मुख्य पात्र म्हणजे कमळी ही बदललेली आहे. आता नवीन कमळी प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तर काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. मित्रांनो, आता अन्नपूर्णा आपली मोठी नात लवकरात लवकर घरी यावी यासाठी एक पूजा करणार आहे. या पूजेचं आमंत्रण आजी तिच्या लाडक्या कमळीला सुद्धा देते. आता पहिल्यांदाच मालिकेत कमळीचा एकदम सुंदर लुक प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. रोज दोन वेण्या, परकर, पोलकं घालून फिरणारी कमळी पहिल्यांदाच साडी नेसून नटून थटून महाजनांच्या घरी पूजेला जाणार आहे. मोकळे केस, नाकात नथ, हातात बांगड्या, सुंदर साडी या लुकमध्ये कमळी अतिशय सुंदर दिसत आहे. या नव्या लुकमुळे कमळीला सर्वांसमोर कमी लेखण्याचा अनिकाचा प्लॅन फ्लॉप होणार हे पाहून प्रेक्षकही खुश झाले आहेत. आता इथून पुढे कमळीचा लुक असाच ठेवा असंही काही प्रेक्षकांनी कमेंट्समध्ये म्हणलं आहे. मालिकेतील नवीन कमळी ही प्रेक्षकांना खूपच आवडलेली आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा.